मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK Teachers Support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या वर्षीचं जे द्वितीय सत्र मूल्यमापन आहे हे थोडंसं गोंधळाचं आहे, कन्फ्युजन आहे. वेगवेगळ्या परीक्षा या द्वितीय सत्र मूल्यमापनामध्ये होणार आहेत. आता नेमक्या या परीक्षा कोणत्या, किती आणि कोणकोणत्या वर्गाला पेपर कुठले मिळणार या सगळ्या मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत. मी हे सगळं तुम्हाला पीपीटीच्या द्वारे समजावून सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला हे अतिशय व्यवस्थित लक्षात राहील किंवा एखाद्या गोष्टीचा तुम्हाला स्क्रीनशॉट सुद्धा घेऊन ठेवता येईल. तर मित्रांनो, जे समोर मुद्दे दिसतात या मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत. मुद्दे बघा कोणते आहेत, नेमक्या किती चाचण्या होणार, कोणत्या इयत्तेला किती व कोणत्या चाचण्या असणार. पुढचा मुद्दा आहे कोणत्या चाचण्यांच्या प्रश्नपत्रिका मिळणार व कोणत्या आपल्या शिक्षकांना तयार कराव्या लागणार. पुढचा मुद्दा आहे कोणत्या चाचणीचे गुण संकलित मूल्यमापनासाठी ग्राह्य धरता येणार. त्याच्या पुढचा मुद्दा आहे कोणत्या चाचणीचे गुण स्वीपचॅट ॲपवर भरावे लागणार. पुढचा मुद्दा आहे कोणत्या वर्गांना पुनर्परीक्षा द्यावी लागणार किंवा घ्यावी लागणार, कोणत्या वर्गाचे विद्यार्थी आहे त्याच वर्गात राहणार आणि ते कोणत्या कारणामुळे आहे त्याच वर्गात राहणार. एवढे मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना विनंती आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेन तेव्हा तुमच्या लक्षात येतील. पुढं आता किती चाचण्या होणार आहेत नेमक्या या वर्षीच्या द्वितीय सत्राच्या मूल्यमापनामध्ये एकूण तीन चाचण्या होणार आहेत. पहिली संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक दोन, जी आपण नेहमीच्या आकारिक मूल्यमापनामध्ये घेत असतो, ती होणारच आहे. दुसरी असणार आहे नियतकालिक चाचणी क्रमांक दोन, जी शासनातर्फे एस सी आर टी तर्फे चालू झालेली आहे, पॅट म्हटलं जातं त्याला, पिरियडिक असेसमेंट टेस्ट, ही दुसरी होणार आहे. आणि तिसरी या वर्षीपासून एक नवीन परीक्षा चालू करण्यात आलेली आहे, वार्षिक परीक्षा, ती सुद्धा होणार आहे. आता कोणती परीक्षा कोणत्या इयत्तेसाठी याबाबत आपण जरा चर्चा करूया. पहिली जी आहे संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक दोन, ती पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, सहावी, सातवी या वर्गांना होणार आहे. तुम्ही आता तुमच्या लक्षात आलं असेल की यामध्ये पाचवी आणि आठवी वर्ग नाही, याचाच अर्थ दरवर्षीप्रमाणे आपण पाचवी आणि आठवीला संकलित मूल्यमापन चाचणी घेत होतो, ती यावर्षी त्यांना संकलित घ्यायची नाही. लक्षात घ्या, पाचवी आठवीला संकलित नाही. दुसरी जी चाचणी आहे नियतकालिक चाचणी क्रमांक दोन, ती तिसरी ते आठवीच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. याचाच अर्थ पहिली दुसरीला पॅट नाही, हेही तुमच्या लक्षात आलं. म्हणजे पहिली दुसरीला फक्त आणि फक्त संकलित चाचणी होणार आहे. पण तिसरी, चौथी, सहावी, सातवी या वर्गांना संकलित आणि पॅट दोन्ही चाचण्या होणार आहेत. तर पाचवी आणि आठवीला पॅट आणि वार्षिक परीक्षा अशा दोन चाचण्या होणार आहेत. बघा, तिसरी, चौथी, सहावी, सातवी या चार वर्गांना संकलित आणि पॅट या दोन असणार आहेत, तर पाचवी आणि आठवीला पॅट आणि वार्षिक अशा दोन चाचण्या असणार आहेत. थोडासा लक्षात आला असेल तुमचा मुद्दा. चला आता कोणत्या प्रश्नपत्रिका मिळणार आणि कोणत्या आपल्याला तयार कराव्या लागणार. जी संकलित चाचणी नेहमी आपण घेतो आकारिकची, त्याच्या चाचण्या, त्याच्या प्रश्नपत्रिका मात्र आपल्या सगळ्यांना तयार कराव्या लागणार आहेत. इयत्ता तुम्हाला मगाशी सांगितलेल्या आहेत.
तर पाचवी आठवी सोडून द्या, सगळ्या वर्गांना असणार आहे आणि सगळ्या वर्गाच्या संकलित प्रश्नपत्रिका आपल्याला स्वतः तयार कराव्या लागणार आहे. दुसरी जी आहे चाचणी क्रमांक दोन पॅट, ती तिसरी ते आठवीसाठी असणार आहे. तर पॅट चाचणीच्या सगळ्या प्रश्नपत्रिका आपल्याला एस सी आर टी कडून छापील प्राप्त होणार आहेत तिसरी ते आठवीच्या सगळ्या, म्हणजे सगळ्या विषयांच्या नाही, फक्त मराठी, गणित, इंग्रजी या तीनच विषयांच्या. म्हणजेच याच तिसरी ते आठवीच्या इतर विषयांच्या ज्या प्रश्नपत्रिका म्हणजे परिसर अभ्यास, हिंदी, विज्ञान वगैरे जे काही कलाकरण विषय आहेत त्या प्रश्नपत्रिका आपल्याला काढाव्या लागणार आहेत. फक्त पॅटच्या तीन विषयांच्याच प्रश्नपत्रिका आपल्याला प्राप्त होणार आहेत आणि इतर विषयांची त्यांची संकलित घेतो त्याप्रमाणे संकलित घ्यायची आहे आपण स्वतः पेपर काढून. वार्षिक परीक्षा कोणासाठी होणार आहे बघा, वार्षिक परीक्षा ही पाचवी आणि आठवीसाठी होणार आहे आणि या दोन इयत्तेच्या प्रश्नपत्रिका आपल्यालाच बनवाव्या लागणार आहेत. आता या प्रश्नपत्रिका मात्र नेहमी आपण संकलित बनवतो त्या पद्धतीच्या नाहीत, तर थोड्या वेगळ्या पद्धतीच्या आहेत. त्यासाठी तुम्हाला संविधान तक्ता पहिल्यांदा तयार करावा लागेल म्हणजे भारांशाचा, आणि त्या संविधान तक्त्यानुसार तुम्हाला पेपर बनवावे लागतील. याचा नमुना एस सी आर टीने त्यांच्या वेबसाईटवर दिलेला आहे, नमुना प्रश्नपत्रिका आणि संविधान तक्ते दिलेले आहेत. ते कसे डाउनलोड करायचे हेही तुम्हाला मी व्हिडिओच्या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि मी माझ्या व्हॉट्सअपवर सुद्धा ते देणार आहे. बघा पुढच्या या सगळ्या पाचवी आठवीच्या वार्षिक परीक्षेचे पेपर, नमुना पेपर जे एस सी आर टीने दिलेले आहेत ते मी डायरेक्ट Teachers Support या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकणार आहे. त्यामुळे नक्की तुम्ही टीचर सपोर्टला जॉईन व्हा. खाली लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे ग्रुपची. पुढे जाऊया, कोणत्या चाचणीचे गुण संकलित मूल्यमापनासाठी ग्राह्य धरता येणार. आता पहिली दुसरीला तर फक्त संकलित चाचणीच होणार आहे, त्यामुळे त्या त्यांची ती संकलित चाचणीच असल्यामुळे त्याचे गुण संकलितला आपल्याला घेता येणारच आहे. पुढं तिसरी, चौथी, सहावी आणि आठवी, सहावी आणि सातवी, सॉरी इथं सातवी पाहिजे, या चार वर्गाच्या पॅट चाचणीतले मराठी, इंग्रजी, मराठी, गणित, इंग्रजी पेपरचे गुण आणि उरलेल्या विषयाचे तुम्ही बनवलेल्या पेपरचे गुण हे संकलितसाठी ग्राह्य धरता येणार आहेत. म्हणजे इथं आठवी नाही बरं का, इथं सातवी, इथं सातवी आहे हे लक्षात घ्या, इथं हे सातवी आहे. थोडंसं मी परत बॅक घेतो. तिसरी, चौथी, सहावी आणि सातवी या चार वर्गांना पॅट चाचणी होणार आहे. पाचवी आठवीलाही होणार आहे, पण फक्त या तिसरी, चौथी, सहावी आणि सातवी या चार वर्गाच्याच, एकच मिनिट, हे थोडंसं मी इथं दुरुस्त करतो. आपण बघा कुठं होतो, हे बघा इथं मी थोडंसं दुरुस्त करतो. ओके ठीक आहे. आता परत आपण एकदा हा स्लाइड शो चालू करूया, परत जाऊया त्या ठिकाणी. हां, तर तिसरी, चौथी, पहिली दुसरीची तर संकलित चाचणीसाठी गुण धरलेच जाणार आहेत, पण त्याचबरोबर तिसरी, चौथी, सहावी, सातवी या चार वर्गाच्या पॅट चाचणीतल्या मराठी, गणित आणि इंग्रजी पेपरचे गुण संकलितला धरता येणार आहेत. त्याचबरोबर उर्वरित विषयांचे पेपर तुम्ही स्वतः काढणार आहात, त्या पेपरचे गुण सुद्धा सुद्धा संकलितसाठी धरता येणार आहेत. याचाच अर्थ पाचवी आणि आठवीचे जे पॅट परीक्षा तुम्ही घेणार आहात तिचे गुण संकलितला धरता येणार आहेत. लक्षात घ्या, पाचवी आठवीचे गुण पॅट, पाचवी आठवीला पॅट चाचणी घ्यायची आहे पण तिचे गुण संकलितला धरता येणार नाही. पुढे जाऊया, कोणत्या चाचणीचे गुण स्विफ्ट चॅट ॲपवर भरावे लागणार? आता तिसरी ते आठवी सगळ्या वर्गांचे, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी या सगळ्यांना पॅट चाचणी होणार आहे आणि या सगळ्यांचे गुण आपल्याला स्विफ्ट चॅट ॲपवर भरावे लागणार आहेत. पाचवी आठवीचे सुद्धा भरावे लागणार आहेत, संकलितला घेता येणार नाहीत पाचवी आठवीचे, पण स्विफ्ट चॅटवर भरावे लागणार आहेत. पुढं कोणत्या वर्गांना वार्षिक परीक्षा आणि पुनर्परीक्षा घ्यावी लागणार आहे? पाचवी, फक्त आणि फक्त पाचवी आणि आठवी, कारण या दोन टप्प्यावरच स्पीड ब्रेकर लावण्याचा प्रयत्न केलेला आहे शासनानं. जे पास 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 आपण करत होतो ते पाचवीला एकदा आणि आठवीला एकदा मुलां मुलांची निश्चित अध्ययन क्षमता प्राप्त झाली का हे पाहण्यासाठी, आणि नसेल तर तिथंच एक वर्ष त्यांना ब्रेक देण्यासाठीची ही नवीन योजना आखण्यात आलेली आहे. दोन टप्प्यावर, पाचवी व पाचवीच्या ठिकाणी आणि आठवीच्या ठिकाणी आपल्याला त्या मुलांची व्यवस्थित वार्षिक परीक्षा घेऊन त्यांना आहे त्याच वर्गात ठेवावं लागणार आहे. बघा, पाचवी आठवीची पॅट परीक्षा घेतल्यानंतर आणि तिचे मार्क स्वीपवर भरल्यानंतर पाचवी आणि आठवीची फक्त या दोनच वर्गांची वेगळी वार्षिक परीक्षा घ्यायची आहे. वेगळ्या प्रकारचे पेपर स्वतः तयार करून, त्याचा नमुना मी तुम्हाला दाखवणार आहे एस सी आर टीवरचा, तर स्वतः पेपर तयार करून पाचवी आठवीचे सगळ्या विषयांचे बरं का पेपर तयार करायचे आणि त्यांची परीक्षा घ्यायची. आणि त्या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी पन पस्तीस टक्क्यापेक्षा कमी गुण मिळवतील काही विषयामध्ये, त्या विषयात ते अनुत्तीर्ण झालेत असं समजण्यात येईल. आणि अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पहिल्यांदा दहा गुण ग्रेस गुण असणार आहेत. त्या दहा गुणांनी सुद्धा जर ते विद्यार्थी परत अनुत्तीर्ण झाले तर त्यांना पुढील दोन महिने अतिरिक्त पूरक मार्गदर्शन करायचं आणि मग परत एकदा त्यांची परीक्षा घ्यायची जूनच्या सुरुवातीला. पण त्यातही समजा त्याच विषयात किंवा त्यातल्या एका दुसऱ्या विषयामध्ये जर ते पुन्हा पस्तीस टक्क्यापेक्षा खाली आले तर ते अनुत्तीर्णच समजले जातील आणि आहे त्याच, म्हणजे पाचवीचा पाचवीतच आणि आठवीचा आठवीच्याच वर्गात राहील. आणि तो पुढचं जे चोवीस पंचवीसचे वर्ष आहे ते चोवीस पंचवीस वर्ष काय होईल, तो त्याच वर्गामध्ये पुनश्च एकदा काय होईल, ट्रेनिंग आहे त्याच वर्गामध्ये तो शिक्षण घेईल. बघा, इथं मी म्हटलेलं आहे तुम्हाला पाचवी आणि आठवीचे विद्यार्थी आहे त्याच वर्गात राहू शकतात. वार्षिक परीक्षेत काही विषयात पस्तीस टक्केपेक्षा कमी गुण मिळवून अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना अतिरिक्त पूरक मार्गदर्शन करून नंतर घेतलेल्या पुनर्परीक्षेतही सदरचे विद्यार्थी पुन्हा पस्तीस टक्केपेक्षा कमी गुण मिळवून जर अनुत्तीर्ण झाले तर अशा परिस्थितीत सदरचे विद्यार्थी आहे त्याच, म्हणजे पाचवीचे पाच पाचवीचे असतील तर पाचवीतच आणि आठवीचे असतील तर आठवीतच राहतील. पुढील दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये ते त्याच वर्गामध्ये शिक्षण घेतील. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि सगळ्यांचा गोंधळ कमी करणारी ही माहिती होती. कशी वाटली मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून सांगा. तसेच अजूनही काही शंका असल्यास सुद्धा कमेंट करा. चॅनलवर नवीन असल्यास त्या आणि काही शंका असल्यास चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन सुद्धा चालू करा. मित्रांनो, मी तुम्हाला म्हटलं की प्रश्नपत्रिका कशा डाउनलोड करायच्या मी तुम्हाला दाखवतो, पण त्यासाठी आपण एक दुसरा व्हिडिओ घेऊन येऊया, म्हणजे तो तुम्हाला सोपा पडेल, याच व्हिडिओच्या त्या गोंधळात नको. तर मित्रांनो, पुनश्च भेटूया एका नवीन माहितीसह. तोपर्यंत टेक केअर अँड गुड.